नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस याकरता स्टाफ नर्स व नर्स मिडवाईफे या पदासाठी काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तरी विद्यार्थी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे चॅनलवर पाहिल्यांदाचा असाल तर चॅनलला सबस्क्राईब कोण ठेवायचे व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचं आहे आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे तर या व्हिडिओमधून येणाऱ्या परीक्षेसाठी बरीचशी आपल्याला मदत होऊ शकते तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा पहिला प्रश्न काय प्रश्न आहे बघा यू कॅन डू विश ऑफ द फॉलोविंग ॲक्टिव्हिटीज इन द लॅबोरेटरी चार पारे तुमच्या समोर दिलेले आणि त्यांना म्हणायचं आहे की तुम्ही प्रयोगशाळेत खालीलपैकी कोणत्या प्रती करू शकता चार पर्याय काय पहा म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही परीक्षा करू शकता का कोण कौन करू शकता पेय पिणे वडापाव खाणे त्यानंतर गमचावणे तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल की वरीलपैकी नाही म्हणजे डी नंबरचा पर्याय या प्रश्नाचं उत्तर येईल नन ऑफ द अबो की ह्या कोणत्या गोष्टी तुम्ही लॅबोरेटरीमध्ये करू शकत नाही पुढचा प्रश्न आपण बघूया इफ द पी एच ऑफ द सोल्युशन इज न्यूट्रल दे पी एच विल बी द्रावणाचा पी एच उदासीन असल्यास पी एच डायट असतो द्रावणाचा पी एच उदासीन असल्यास किती असतो असं तुम्हाला विचारायचं आहे पर्याय मग तुम्हाला दिले बघा पाच सहा सात आठ तर योग्य उत्तर काय येईल त्याचं त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर सी द्रावणाचं पीएच उदासीन असल्यास किती पी एच असेल तर तो न्यूट्रलमध्ये सात असतो पुढचा प्रश्न आपण बघूया विच ऑफ द फॉलोईंग डिशिस आर ट्रान्समिटेड थ्रू ब्लड विच ऑफ द फॉलोईंग डिशेस आर ट्रान्समिटेड थ्रू ब्लड म्हणजे खालीपैकी कोणता आजार रक्तामधून प्रसारित होतो रक्तामधून होणारा आजार कोणता हा सध्या तुम्हाला विचारलेले आहे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले हिपॅटायटिस बी हिपॅटायटिस सी एच आय व्ही किंवा वरीलपैकी सर्व तर कोणता हो आजार हा जो आहे की जो काय होतो रक्तामधून प्रसारित होतो तर बघा जो हिपेटाइटिस बी आहे किंवा हिपेटाइटिस सी आहे किंवा एच आय व्ही आहे हे जे ए बी सी आहे तीनही आजार आहे हे काय आहे रक्तामधून प्रसारित होणारे आजार आहे म्हणून त्याचं योग्य उत्तर काय आहे पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्यानंतर पुढचा डेंग्यू इज ट्रान्समिटेड बाय डायट म्हणजे डेंगू कशामधून प्रसारित होतो डेंग्यू इज ट्रान्समिटेड बाय कशामधून प्रसारित होतो बघा कशामधून प्रसारित होतो तर त्याचं योग्य अचूक उत्तर येईल पर्याय नंबर सी बाईट ऑफ द मॉस्क्यूट की डेंग्यू वाजू आहे तर मच्छर यांच्या माध्यमातून प्रसारित होणारा रोग आहे त्यानंतर पुढचा हो प्रश्न आपण बघूया हाऊ मच ब्लड इज रिक्वायर्ड फॉर फेडरल टेस्ट विड्रॉल चाचणीसाठी किती रक्त आवश्यक असते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पर्याय तुम्हाला दिले तीन एम एल आठ एम एल दहा एम एल वीस एम एल तर विड्रॉल चाचणीसाठी किती मिली रक्ताची आवश्यकता असते तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर ये तीन मिली तीन एम एल इतक्या विड्रॉल चाचणीसाठी रक्ताची आवश्यकता असते त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूयात द वर्किंग टेबल ऑफ द लॅबोरेटरी शूड बी क्लिन्ड अँड डिसइन्फेक्टेड युजिंग काय म्हणतोय तू प्रयोगशाळेचा काम करण्याचा टेबल कशाने स्वच्छ आणि निर्जंतुक करायला हवा पर्याय तुम्हाला दिलेले बघा दोन टक्के ल्युटे नाल्डे हायड वीस टक्के सल्फ्रिक ॲसिड एक टक्का सोडियम हायपोक्लोराईड आणि दोन टक्के बेटाडाई योग्य उत्तर काय येईल त्याचं त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर सी एक टक्का सोडियम हायपोक्लोराईड यांनी काय करावं लागेल वर्किंग टेबल हा काय लॅबरेटरीचा जो काम करण्याचा टेबल आहे ह निर्जंतुक स्वच्छ करता येईल पुढचा प्रश्न आपण बघूया वय सॅम्पल आर प्रोसेस्ड इन रुटीन क्लिनिकल लॅबोरेटरी काय म्हणतो ते वै सॅम्पल आर प्रोसेस्ड इन रुटीन क्लिनिकल लॅबोरेटरी पर्याय तुम्हाला काय दिले बघा ब्लड स्टूड युरिन ऑल ऑफ द अबो काय म्हणतो कोणत्या नमुन्यावर नियमित चिकित्सालयीन प्रयोगशाळामध्ये प्रक्रिया केली जाते कोणत्या नमुन्यावर नियमित चिकित्सालयीन प्रयोगा प्रयोगशाळेमध्ये प्रक्रिया केली जाते त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी काय ब्लड म्हणजेच रक्त संडास लगवी हे काय ऑल ऑफ द अबो पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील पुढचा प्रश्न आपण बघूया है। रुटीन हँड हायजिन शुड बी परफॉर्मड इन विच ऑफ द फॉलोविंग कंडिशन पर्याय बघा काय बिफोर अँड आफ्टर कंटॅक्ट विथ पेशंट बिफोर वॉशिंग अँड आफ्टर रिमूव्ह ऑफ ग्लोव्ह आफ्टर कंटक विथ ब्लड ऑफ द पेशंट आणि ऑल ऑफ द अबो काय प्रश्न तुम्हाला विचारलेला बघा रुटीन अँड हायजीन शुड बी परफॉर्मड इन विच द फॉलोविंग कंडिशन खालीलपैकी कोणत्या स्थितीमध्ये नियमित हातांची स्वच्छता करायला हवी रुग्णाला हात लावण्याआधी ला व नंतर दुरेआधी आणि ग्लोज काढल्यानंतर रुग्णांच्या रक्ताला हात लावल्यानंतर काय उत्तर येईल कोणत्या स्थितीमध्ये नियमित हाताची स्वच्छता करायला हवी तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर डी ऑल ऑफ द अबो म्हणजे सर्व केल्यानंतर काय करावं लागेल तुम्हाला नियमित स्वच्छता करावं लागेल त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया व्हिटॅमिन के डिपेंडेड कॉंग्युलेशन फॅक्टर आर ऑल एक्सेप्ट काय प्रश्न आहे तुम्हाला व्हिटॅमिन के अवलंबित साकलन घटक खालीलपैकी एक वगळता सर्व आहेत म्हणजे बघा पर्यायमध्ये काय दिले तुम्हाला ए बी सी डी असे चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे की व्हिटॅमिन के अवलंबित साकलन घटक खालीलपैकी एक वगळता सर्व आहेत घटक दोन घटक चा, चार काय असे चार प्रकारचे घटक तुम्हाला दिले आणि त्याचं योग्य उत्तर हे पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया दहा नंबरचा प्रश्न आहे अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या गृह इन्स्टिट्यूट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं तसंच बेल ऑल ऑलवर सेलेक्ट करून ठेवायचे व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे पुढचा प्रश्न बघूया काय आहे रिगार्डिंग बायोमेडिकल वेस्ट हँडलिंग विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्ट बघा चार पारे तुमच्या समोर दिलेली आहे आणि प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं काय बायोमेडिकल कचरा का हाताळण्यासंबंधी खालीलपैकी काय योग्य नाही काय योग्य नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे पर्याय तुम्हाला दिल्ले सर्व कचरा कचरा पेंटीमध्ये गोळा केला जाऊ शकतो सर्व कचरा विभाजित करायला हवा सर्व कचरा काळ्या बॅगमध्ये गोळा करा केला जाऊ शकतो किंवा वरीलपैकी कोणती नाही चार पर्याय आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे रिगार्डिंग बायोमेडिकल वेस्ट हँडलिंग विच ऑफ द फॉलोविंग इज नॉट करेक्ट यापैकी काय आहे पर्या नंबर सी ह्या प्रश्नाचं योग्य नाही अचूक उत्तर काय ऑल वेस्टेज कॅन बी कलेक्टेड इन ब्लॅक बॅग्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया द मोस्ट रिलायबल पॅरामीटर टू इव्हॅल्युएट आयर्न स्टेटस इन द बॉडीज प्रश्न काय म्हणतो बघा द मोस्ट रिलायबल पॅरामीटर टू इव्हॅल्युएट आयर्न स्टेटस इन द बॉडीज म्हणजेच काय शरीरामधील लोहाचे प्रमाण काढण्यासाठी सर्वात विश्वसनीय निर्देशांक कोणता पर्याय तुम्हाला सीरम आयर्न स्तर सिरम फेरेटिन लेवल सिरम ट्रान्सफेरिन त्यानंतर टोटल टो आयर्न बिल्डिंग कॅपॅसिटी योग्य उत्तर काय असेल द most... मोस्ट म्हणजे शरीरामध्ये लोहाचे प्रमाण काढण्यासाठी सर्वात विश्वसनीय निर्देशांक कोणता राहील योग्य आणि अचूक उत्तर राहील त्याचं पर्याय नंबर बी सीरम फेरिटीन लेवल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील पर्याय नंबर बी सीरम फेरिटीन लेवल त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया आफ्टर एक्सपोजर टू ब्लड द पीई पी डॅश शूड बी स्टार्टेड विद आफ्टर एक्सपोजर टू ब्लड द ई पी शूड बी स्टार्टेड विद इन रक्ताच्या उदासनानंतर ई पी, -पी डायड दरम्यान चालू करायला हवे म्हणजे किती वेळा चालू करायला हवे दोन दिवस दोन घंटे सहा घंटे चोवीस घंटे रक्ताच्या उदासनानंतर ई पी काय -पी। उत्तर राहील त्याचं बघा पर्याय तुमच्यासमोर समोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचे की रक्ताच्या उदासनानंतर ई पी, -पी डायटाईज दरम्यान चालू करायला हवी योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं काय योग्य आणि अचूक उत्तर येईल काय दोन घंट्यामध्ये टू आवर त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया एलआयचा टेस्ट मे बी हेल्पफुल ड्युरिंग द दा डायग्नोसिस ऑफ डायबिटीज मालायटेस टू इस्टिमेट प्रश्न लक्षात घ्या काय म्हणतोय एलायझा चाचणीमध्ये मधुमेहाच्या निधनासाठी घटक मदत करू शकतो असा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे काय उत्तर असेल त्याचं बघा पर्याय चार आहे तुमच्या समोर ग्लुकोज आहे ग्लायकोजेन आहे इन्सुलिन आहे इन्सुलिन रिस्पेक्टर आहे योग्य उत्तर काय असेल पर्याय नंबर सी इन्सुलिन हे या प्रश्नाचं काय असेल योग्य उत्तर काय एलायझा चाचणी काढण्यासाठी मधुमेहाच्या निदानादरम्यान कोणता घटक मदतनीस ठरू शकते किंवा कोण मदतनीस ठरू शकतं तर योग्य उत्तर काय असेल पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा विच डिशीज इज अ स्प्रेड बाय मस्क्युटोज विच डिशीज स्प्रेड बाय मॉस्किटोज म्हणजे मच्छरामुळे कोणता आजार पसरतो सोपे सोपे प्रश्न असतात याचं आपल्या लक्ष घ्यायला पाहिजे फक्त विच डिसिजीज स्प्रेड बाय मॉस्क्युटोज म्हणजे बघा जॉन्डिस ॲनिमिया टायफाईड मलेरिया कोणता रोग मच्छरामुळे पसरतो तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं अचूक उत्तर येईल पर्याय नंबर डी मलेरिया हो हा जो रोग आहे हा काय मलेरिया रोग काय मच्छरामार्फत पसरतो पुढचा प्रश्न आपण बघूया इन अल्काप्टो न्युरिया देर इज ए डिफिशियन्सी ऑफ काय अल्काप्टो न्युरियामध्ये जी कमतरता कम असते कशामध्ये अल्काप्टो न्युरियामध्ये डायडाची कमतरता असते कशाची कमतरता असते बघा पर्याय काय होमोजेनेटिक हायड्रॉक्झ हायड्रॉक्झिलेज त्यानंतर होमोजेनेटिक ॲसिड त्यानंतर फेनिओलाइन हायड्रॉक्झिलेज आणि वरीलपैकी सर्व योग्य उत्तर काय असेल अल्काप्टो न्यूरियामध्ये डायड्याची डै कमतरता असते योग्य उत्तर काय राहील त्याचं पर्याय नंबर ये होमोजेनेटेशिक हायड्रॉक्झिलेज हे या प्रश्नाचं योग्य नाचूक उत्तर राहील तरी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबूया व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा भेटूया अशाच प्रकारे महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मित्रांनो